आणि इथे बसली आहे पंगत गाजर हलव्याची.
पार्टी चालू आहे, पार्टी.
पार्टी चालू आहे, पार्टी. आणि इथे मॅच चालू आहे. ताई म्हटलं की बाळ उठले वाटतं, आवाज येतोय. मग तशीच परत त्यांना म्हटलं की तुम्ही करून ठेवा, मी येते म्हणून. मग परत घरी पळत पळत आले. आणि मग आदूला ठरलंय, बघितलं ना दोघांचं, दुबईला नाही जमलं ना तर मग कोकणात जायचं, हो ना?
हा, आणि कोकणात नाही जमलं तर बालाजीला जायचं.
हां, कोकणात पण नाही जमलं तर बालाजीला जायचं.
हा.
तुम्ही म्हणत असाल सारखंच काय सांगते, पण खरं सांगते मला म्हणजे काय झालं, खूप लेडीज होत्या आणि एवढ्यांसमोर त्यांनी आरूचं कौतुक केलं ना खरं तर, त्यामुळे मला खूप. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाओ, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात सुद्धा करते. तर घरातलं सगळं काम आवरलंय आणि आत्ता वाजले ते दहा वाजले ते बरोबर. तर आरूला आणायला जायचंय, पण अजून टाइम आहे खूप. आरूला आणायला सव्वा दहाला जाईल. आणि अद्वैत काहीतरी बोलतोय. काय आदू, काय काय पिल्लू, बाय करा. अरे बापरे, टाटा, क्लॅप क्लॅप कर. अरे वा, हाय फाय, अरे वा, high five, shake hand, shake hand, अशा अशा अजून शेक हँड शिकतोय आम्ही. शेक हँड, गुड बॉय. अरे पडशील, खाली बस, पडशील ना. तर आरूला आणायला अजून टाइम आहे. आणि सकाळी मॉर्निंग रुटीन शूट केलंय, ते उद्या येईल. मॉर्निंग रुटीन उद्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. आणि खरंच बघण्यासारखा व्हिडिओ आहे, नक्की बघा, कारण की म्हणजे बऱ्याचशा बारीक सारीक गोष्टी मी त्यामध्ये सांगितलेल्या आहेत. तर उद्या व्हिडिओ बघा, म्हणजे सगळं काही जे काय असेल ते तुमच्या लक्षात येईलच. तर ठीक आहे, चालेल, चला. आता आवरले आरूचा आणि माझा आता नाश्ता वगैरे सगळं सगळं झालेलं आहे, सगळं आवरून बसलोय. आता पंधरा मिनटं आम्ही सिंचन बघणार आहे आणि मग त्यानंतर ना आरूला आणायला निघणार. आरूचा आज पेपर आहे. खरं म्हटलं तर आतापर्यंत ओरल चालू होत्या, आता खऱ्या पेपरला सुरुवात झालेली आहे. आज सत्तावीस तारीख आहे. आज इंग्लिश रा इंग्लिशचा आहे त्याचा, आणि बऱ्यापैकी त्याचं सगळं झालेलं होतं आधीपासून, त्यामुळे जास्त काही लोड नव्हता. सकाळी एकदा रिव्हिजन करून गेलेलं आहे, आता बघू आल्यावरती काय कसं केलंय त्याने. तर ठीक आहे, चला आरूला घेऊन आल्यावरती मग भेटूया. कुठे गेला दादा?
काय
कसा गेला पेपर बा? कसा गेला?
चांगला.
चांगला. टीचरला विचारूया.
मम्मी, स्कूलमध्ये खूप मला थंड केलं.
मला गरम केवढं झालंय त्याला,
कबीर लोकेशनला.
खूप भिजला ना. आणि टीचरला भेटले येताना एवढं बरं वाटतं, म्हणजे ज्या वेळेस आपल्या मुलाचं कोणीतरी एवढं छान कौतुक करतं. आणि खरंच त्यांच्या टीचर खूप वेगळ्या आहेत आणि खूप छान आहेत. दम लागलाय खूप, पहिली गोष्ट मला. आत्ता जस्ट आलो आहे. आणि हां, तर टीचर मी म्हटलं की किया क्या उसने अच्छे से, तर बहुत अच्छा किया और अभी वो बहुत शांत हो गया. आरूचं कसं आहे, थोडासा मस्तीखोर आहे आरू. तर आधी टीचर म्हणायच्या कन्हैया है वो हमारे क्लास का, बहुत शैतान है, बहुत मस्ती करता है, नटखटे वगैरे असं म्हणायच्या त्या. पण आता म्हणतात की खूप जास्त शांत झालाय तो. काय झालं म्हणजे तुम्ही नक्की काय त्याला सांगितलंय, कसा तो एवढा शांत झालाय असं विचारत होत्या. तर काही नाही, फक्त हे म्हणतात की तुला फिरायला वगैरे नेणार आहे आणि आता पेपर आहेत तर अभ्यास चांगला करायचा आहे बाळा, असं तसं यांनी जरा समजवलेलं आहे. माझं त्यात काही क्रेडिट नाही आहे. आणि छान वाटलं.
फाय रुपीला.
टीचर म्हटल्या की हां की खूप छान केलं त्याने वगैरे नाही का, छान पेपर लिहिला आहे असं बोलत होत्या. तर मग बरं वाटलं जरा <laughs> ऐकून असं. आणि मेन म्हणजे सगळ्यांसमोर ज्यावेळेस आपल्या मुलाचं कौतुक होतं त्यावेळेस कोणत्याही आईवडिलांना छानच वाटतं. तर ठीक आहे, चला रिझल्टच्या वेळेस समजेलच नक्की काय करून आलाय ते. आणि रिझल्टच्या दिवशीसुद्धा मी ब्लॉग घेईलच.
मम्मी पेपर दाखवायला कधी येणार आहे? पेपर दाखवायला लोक.
एकोणीस एकोणीस तारखेला आहे बहुतेक, नाईन्टीन. तर पुढच्या महिन्यातच एकोणीसला बहुतेक रिपोर्ट डे सुद्धा आहे, त्यावेळेस सुद्धा ब्लॉग असणारच आहे आपला आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच.
हा, सगळ्यांचे रिपोर्ट दे.
आरूला कसे मार्क्स पडलेत, आरू फेल झालाय की पास झालाय, हो ना काय. आणि मग आरूला येता येता खायला घ्यायचं होतं, यांनी मला सांगितलेलं पेपर होईपर्यंत त्याला काही घेऊ नको, पण टीचर एवढं छान बोलल्या की मग मला त्याचं मन नाही मोडता आलं.
पाच झालो मी.
आणि खरंच म्हणजे मी सांगण्यात आणि त्यांच्या ते बोलण्यामध्ये मी तिथे शूट नव्हते करू शकत, पण खरंच खूप छान वाटलं मला, असं आतनं जरा भरून आल्यासारखं झालं.
हा तुलाच मी जातो पहिली.
छान वाटतं ज्यावेळेस आपल्या मुलांचं असं कोणीतरी कौतुक करतं.
हा तुला आता जातो.
नाही नाही, कपडे कपडे बदलायच्या आधी. तर चालेल, चला आता ह्याला चेंज वगैरे करायला सांगते. तोंड हातपाय वगैरे त्याचा तो धुतो, स्वच्छ धुतो.
फ्रुटी घ्यायची होती आज.
आणि मी त्याला ह्या काही फ्रुटी बिटी नाही घ्यायची आता, थोडे दिवस घ्यायची, एक्झाम संपले ना मग घ्यायची.
फ्रुटी घ्यायची, फ्रुटी घ्यायची होती.
काय रे
आपण ही घेतली असते फ्रुटी ती दिवसाली असते ना ती.
दे, थांब जरा, एक्झाम झाले ना मग घ्यायचा, तोपर्यंत काय नाही. तर ठीक आहे, त्याला शिकवलंय मी प्रत्येक गोष्ट, म्हणजे आल्यावरती सगळं जागच्या जागी ठेवायचं, कपडे चेंज करायची, त्यानंतर तिकडे जाऊन चेंज कर, सगळे बघतात ते तुला. <laughs> आणि करतो तो त्याचं त्याचं सगळं व्यवस्थित करतो. असं ते म्हणतात ना घाणेरड्यावानी वगैरे तसं काही करत नाही, छान हातपाय पण धुतो. काय.
काय झालं ह्याचं काहीतरी वेगळं चाललं. ह्याला खायला पाहिजे नाही आता. ते जे आणलंय ना वाटाणे ते हवे ते त्याला. तर ठीक आहे, चला आधी ह्या दोघांना बघते आता, खायला प्यायला देते परत. हो ना दादा, शंग भाजी चपाती खायची आता.
काय काय
काय काय किती मला एक इथं दे ना, इथं इथं अशी दे ना, अशी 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 अशी, अरे अशी अशी.
हम्म. हम्म.
बस बस बस, अरे बस.
हम्म.
काय झालं?
मम्मी, माझा पेपर लिहून झाला होता आणि पेपर लिहून नव्हता झाला होता, तो मी पाठ करून ठेवलं आणि परत लिहिलं सगळं. आणि त्या माझा फ्रेंड आहे ना, त्या करत होता, त्याला नव्हतं येत होतं, मग मी असं ठेवलं.
हम्म. का रडत होता? असं नाही करायचं. टीचरला विचार.
आणि टीचर बोलली कोणाला दाखवायचं नाही.
थांब अद्वैत, असं बोलल्या का?
हा, त्याच्या म्हणून
मग कसं केलं तू, कसं केलं?
आज
<laughs>
तो तर पेपर दिला होता.
लिहिला का तू सगळा लिहिला पेपर?
हा, असं का लिहिला.
काय काय आलं होतं?
A B C D match करायचं, missing letter, missing letter,
dictation
dictation number,
आणि ऑड वन ना,
ऑल वन नव्हतं आलं,
ते क्रॉस करायचं.
ते प्लॉट करायचं आलं होतं.
हम्म लिहिलं तू सगळं?
हा, लिहिलं सगळं.
गुड बॉय, आरू माझा हुशार आहे. ए टायमिंग पुरला का तुला?
टायमिंग तुला हा, टायमिंग नाही पुरला, मग मी पता पता लिहिलं.
पुरला ना? पटापटा लिहिलं का?
अयो, लाईनिंग करते
टीचर टीचर काय बोलल्या मग तुला?
असं लिख.
अच्छा लिखा है असं बोलल्या का? Good boy. तू असाच होमवर्क केला ना आरू, मग बाबा तुला नेणार आहेत दूर, नेणार आहेत कुठंतरी.
हा, कुठं? दुबई आहे.
आणि तू आता टीचर बोलल्या की मस्ती नाही करत, शांत बसतो का रे?
बाबांनी सांगितलं शांत बसायचं पूर्ण.
काय सांगितलं? हां, का बरं? आता इथं शांत उभा राहून सांग, का बोल का बोलले बाबा असं शांत बसायचं?
असं
मग काय करणार?
मग मग शांत बसल्या ना, मी दुबईला नेणार तुला, दुबईला.
बापरे, दुबईला नेणार आहेत बोलले का?
हा
म्हणून तू शांत बसतो का स्कूलमध्ये?
हा,
आणि आरू, जर समजा बाबांना नाही जमलं तुला दुबईला न्यायला, मग काय करायचं?
मग कोकणात जायचं.
हो का?
हा
बर, कसं ठरलंय बघितलं ना दोघांचं, दुबईला नाही जमलं ना तर मग कोकणात जायचं, हो ना?
हा, आणि कोकणात नाही जमलं तर बालाजीला जायचं.
हां, कोकणात पण नाही जमलं तर बालाजीला जायचं.
हा
छान आहे यार. टीचर आज खूप म्हणजे सारख्या म्हणत होत्या, बिलकुल भी मस्ती नाही करताय आम्ही, बहुत शांत भेटताय.
हा,
हम्म और पूरा अ, विचारत होत्या, पूरा किया है उसने पेपर, पूरा लिखा है, कुछ भी नहीं छोडा, असं म्हणत होते ना टीचर?
हा.
तुम्ही म्हणत असाल सारखंच काय सांगते, पण खरं सांगते मला म्हणजे काय झालं, खूप लेडीज होत्या आणि एवढ्यांसमोर त्यांनी आरूचं कौतुक केलं ना खरं तर, त्यामुळे मला खूप जास्त छान वाटलं. आणि आता ओरल वगैरे पण चालू होते ना, तेव्हा सुद्धा म्हणत होत्या आउट ऑफ है उसको.
ए मम्मी, तर काय लागलं माझ्या.
आदू बास्कर खोकला होईल.
हा, माझं ते.
तर तेव्हा सुद्धा म्हणत होत्या त्या की आउट ऑफ है उसको, बहुत अच्छा कर रहा है अभी असं वगैरे.
अरे सोना.
अं, तसं तो आधीपासूनच हुशार आहे, पण मस्तीखोर खूप होता. तर आता मस्ती जरा कमी केलेली आहे आणि घरामध्ये मस्ती चालू आहे त्यांची. हो ना, असं नाही करायचं बाळा, दे त्याच्या हातात दे, जाऊ दे, तो रडतो ना मग. पॅकेट दे हातात, तो मी घेणार त्याच्याकडनं, थांब.
त्यांनी काय मग मारायचं, ते व्हिडिओ बंद केला.
<laughs> कसं बोलतोय बघितलं?
आणि इथं इथं काय नाही दिले असं लावायला.
हम्म, नाही दिले, तसं तसंच असतं ते. तो बोलतोय की त्याने जास्त खाल्लं तर त्याला मारायचं व्हिडिओ बंद केल्यावरती, असं बोलतोय. मारायचं आदूला, तो छोटा आहे रे आदू.
हम्म.
मम्मा तुला मारती का आदूला मारती? आरू
हम्म.
तुला मारती, आदूला नाही मारत? नाही मारत, तो छोटा आहे ना अजून, त्याला काही समजत नाही.
हम्म, बीबी के बीबी के.
आरू बिग आहे आणि आरू अशी मस्ती करतो.
हा.
हा वेड आरू आहे, लागेल पुढे ते लागेल, सोप्याचं लागेल. तर चला, तो झा आरू झालाय आता फ्रेश आणि आता चाललंय चुनू मुनू खाणं. आता दोघांना पण भाजी चपाती देते आणि मग भेटते तुम्हाला. आणि मस्ती एवढी एवढी मस्ती करतात ना, नको त्याला त्रास देऊ, नको देऊ त्याला.
माझं का तिथं?
तुला पण देते मी प्लेट आण जा, मी प्लेटमध्ये देते, दोन प्लेट आण जा.
नाही, pocket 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 pocket.
pocket नाही, दोन प्लेट आण, मी प्लेटमध्ये देते दोघांना पण, जा.
ठीक आहे.
आगाऊ कसं आहे आदू?
हे घे.
थांब. आदू कसं आहे आदू? ए आदू नको त्याला त्रास देऊ आरू. आगाऊ आहेत दोघं पण. काय झालं दादा त्रास देतो ना, असं दिवसभर चालू असतं त्यांचं.
ते तुम्हाला पकडलं ना तरच हे मिळणार तुला.
आरू असं, आरू त्याला नाही समजत तसं, जाऊ दे, नको रडू दे.
दिलं.
दिलं का? Good boy. तर आता खाली जाऊन भाज्या घेऊन आली आहे. सिमला मिरची खूप दिवस दिसतच नव्हती, फायनली आज भेटली. खूप दिवस झालं त्यांच्याकडे सिमला मिरची येत नव्हती आणि सिमला मिरची आज लागणार सुद्धा आहे, त्यामुळे मग मला आज पाहिजेनच होती. तर मग सिमला घेतली आहे, फ्लावर घेतला आहे. फ्लावर सकाळीच केला आहे, पण आता हा तीन चार दिवसांनी परत करण्यात येईल.
हा,
म्हणजे कसं लगेच म्हटलं खाली नको जायला. टोमॅटो घेतलेत आणि भेंडी, हां आरूला आवडते ना.
मला हे आवडतं आणि हे बी गाणं सहाला
हम्म, गाजर आरू आणि समर्थमुळेच घेतले.
आयो.
आणि यात मला पाणी भरून ठेवलंय मी. मी म्हटलं दिवसभरामध्ये एवढं पाणी प्यायचं म्हणून, एवढं तर पिणं नाही होणार मला पण माहिती आहे, पण निदान अर्ध्याला थोडं खाली गेलं तरी खूप आहे.
पाणी पितो.
आणि काय झालं, झोपलो होतो आम्ही तिघं पण, आणि भाजीवाल्या काकांचा आवाज आला आणि गाजर आणि सिमला मिरची आहे त्यांच्याकडे, ते ऐकलं म्हणून मग तसेच उठले पटकनी, तोंडावरती पाणी मारलं थोडंसं आणि मग तसेच पळत गेले. आणि गेले आणि काय झालं, तिथे मी टोमॅटो घेतले आणि फ्लावर घेतली आणि सिमला मिरची सांगतच होते त्यांना अर्धा किलो द्या. तर तिथे एक ताई म्हटलं की बाळ उठले वाटतं, आवाज येतोय. मग तशीच परत त्यांना म्हटलं की तुम्ही करून ठेवा मी येते म्हणून. मग परत घरी पळत पळत आले आणि मग आदूला घेतलं आणि मग गेलो भाजी घ्यायला परत, मग गाजर वगैरे घेतले.
हा, मी प्यालो.
हम्म आणि मग आरू पण आला मागणं त्याची टोपी घेऊन. खूप जास्त ऊन आहे बाहेर आणि जाऊन आले ना पाठीमागणं पूर्ण ड्रेस भिजला, इकडनं इकडनं असं घाम पळतोय नुसता असा. तर ठीक आहे चालेल, चला आता टोमॅटो भिजलंय ना, हा ना.
ती विकलाय.
टोमॅटो लगेच धुवून धुवून नाही ठेवत मी, कारण की मग मला असं वाटतं ते लवकर खराब होतात, मऊ वगैरे पडतात. मी ज्यावेळेस यूज करायचे त्यावेळेसच मग धुवून घेते. कोरोनामध्ये तसं करत होतो की स्वच्छ धुवून मग वाळवून ठेवत वगैरे होतो, पण आता तसं ठेवत असते फ्रीजमध्ये कधीतरी वाटलंच तर म्हणा आता खराब पण नाही होणार जरी धुतलं आणि सुकवून ठेवलं तर, तर बघते, नाही तर मग आता धुवूनच ठेवेल सिमला मिरची आणि ते फ्लावर तसंच ठेवेल. गाजराचा हलवा आज करणार आहे आणि सिमला मिरचीचं चाललंय संध्याकाळी मंचुरियन करूया. रात्री समर्थ म्हणला का की मंचुरियन करशील का, तर कोबी आहे घरामध्ये पण सिमला मिरची नव्हती, कांद्याची पात नाहीये. आता बघू, जर ते एक काका येतात आमच्याकडे परत, तर ठरलेलं आहे कोणाकडनं कोणती भाजी घ्यायची, ते काका येतात एक, त्यांच्याकडे खूप फ्रेश भाजी असते, जरा कुचके आहेत थोडेसे स्वभावाने, पण भाज्या छान असतात त्यांच्याकडे. तर बघू जर ते आले आणि त्यांच्याकडे जर कांद्याची पात असेल तर मग घेईल, नाहीतर मग सिमला मिरची आणि कोबी सूपलाच लागेल फक्त. मंचुरियन तर मी फक्त ह्याचेच करते कोबीचे. तर ठीक आहे चालेल, चला आता लगेच नाही काहीच करणार आहे, गाजर वरतीच ठेवते आणि मग चार वाजता घेईन किसायला वगैरे, मग आधी हलवा करून घेईन आणि मग स्वयंपाकाला लागेल. तर चला ह्यांचं काय चाललंय बघते. अद्वैत
दादा, तुला फेवरेट चॉकलेट ना, टक्क्यावरती बरी दादा.
<laughs> आरूचं काहीतरी वेगळंच.
आरूच त्याला जेवण केल्यानंतर दिलं असतं तरी चालतं दादूला.
<laughs>
नाही दादा, मी फ्रीजमधून नाही बघितलं काय आहे का नाही.
तू नको खाऊ रे सारखी आरू.
एक एक
आदू हे बघ मम्मा काय करते, ये इकडं. पहिली गोष्ट म्हणजे इथे किचनवरती ना राडा पडलाय थोडा, पण स्वयंपाक चालू असला की तेवढं होतच. आणि इथे मी करतीये मंचुरियन आणि इथे सूप केले.
कसे कडक कडक ब्लॅक ब्लॅक.
हम्म, तू हात नको लावू. आरूचे खाऊन झाले ते, आरूचे आणि समर्थचे. आता म्हटलं सूपमध्ये टाकून द्यावेत, कारण की सूप ऑलमोस्ट झालेलं आहे आणि किचन खूप जास्त खराब झालं आहे. पण आता आधी जेवून घेणार आणि मग क्लिनिंग करणार, कारण की मग थंड झाल्यावरती चांगले नाही लागणार. आणि ह्याच्यात मसाले भात केला आहे मी.
तो डेंजर आहे, डॅमेज आहे.
तर चला आता मंचुरियन तळून घेते. आणि हा हे आता सुरुवातीला पलटते म्हणून असं होतं, पण ते नंतर तेलात सुटतात. आणि मंचुरियनची रेसिपी एकदा नक्की नक्की टाकेल मी.
पप्पा, आम्ही
आवाज ऐकवते तुम्हाला.
ठीक आहे.
म्हणजे वरतून हे कुरकुरीत झाले ते
टीम कोणती म्हणजे?
आणि आतमध्ये असे सॉफ्ट आहेत, छान आहेत खूप.
हा, ते का? तिथं गुजरात.
आणि तेलकट वगैरे होत नाही. तुम्ही माझा हात पण बघू शकता, असं जास्त तेल नाही पित ते, मस्त होतात.
नाही, जसं पहिले सी एस के, सेकंड गुजरात आहे.
तर ठीक आहे, चला आता पटापट करून घेते. खूप जास्त भूक लागली आहे खरं तर, मंचुरियनमुळेच लागली आहे, मुलांना पण लागली आहे.
मग
तर एक एक येऊन घेऊन जातात ते आणि त्यांचं एक एक असंच खाणं चाललंय. कितीतरी वेळ झाला असंच खातोय आम्ही. आणि आता चला सूपमध्ये टाकते मस्त. कोणाकोणाला मंचुरियन आणि सूप आवडतं हे मला नक्की सांगा. आणि कधी पण मी सांगते, बाहेरच्यापेक्षा घरी भरपूर क्वांटिटीत करता येतं, भरपूर क्वांटिटीत खाता सुद्धा येतं आणि मनसोक्त खाता येतं. प्लस कसं हायजेनिक असतं, त्यामुळे शक्यतो घरी करा आणि घरीच खा.
झॉम्बी झॉम्बी, हे बघ झॉम्बीचा नंबर.
तर आता मस्त मी अशी मंचुरियन तळतीये
हे झॉम्बीचा नंबर.
आणि हे झालेले आहेत, आता हे काढून घेणार आणि चला जेवण करून घेणार.
मामा आलाय.
आता अजून तळायचे बाकी आहेत, नाहीतर म्हणाल एवढेच केलेत का, तर इथे पीठ बाकी आहे अजून. भाऊजी आल्यावर मग त्यांना नंतर गरम गरम करणार.
लखनौ.
तर ठीक आहे, चला आता आधी पटपट करून घेते आणि मग नंतर तुम्हाला भेटते. तर इथे आता स्वयंपाक झालेला आहे आणि आम्ही बसलोय जेवण करायला.
मग असं
हम्म.
हम्म.
येल्लो भात नाहीये, मसाले भाती. ओ झालंय चांगलं.
हो, एकदम छान. चायनीज पार्टी आज.
<laughs> आणि यांचं म्हणणं काय हो, काय करायला लागत होतं म्हटले
आठवत नाही काय काय.
ते नूडल्स, शेव शेव त्यातली.
हा, सेव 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 त्याच्यावरती टाकायला मस्त वाटतं.
गरम आहे मम्मी.
नेक्स्ट टाइम करू. गरम आहे. आणि आरूने दोन बॉल्स घेतलेत फक्त त्यातले. हो ना आरू? भैया आवडलं बा?
नाही, थ्री बॉल केले, थ्री बॉल केले, वन नाही काढलं, वन थ्री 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 काढलं आणि वन काढलं आणि
हम्म.
घे खाऊन. चल आता, चला जेवण करून घेतो आधी.
टू काढलं.
तर इथे केलाय हा गाजर हलवा आणि इथे बसली आहे पंगत गाजर हलव्याची.
पार्टी चालू आहे, पार्टी.
पार्टी चालू आहे, पार्टी. आणि इथे मॅच चालू आहे. लाईट बंद केलेली आहे कारण की यांना लाईट बंद करून मॅच बघायला जास्त आवडते. आणि आदू का तिथं लोळतोय हो? आदूडे खाऊन घे, खाऊन घे पिल्लू.
मी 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 मी
छान छान
चांगले.
चांगलं आहे आरू, नक्की? ए आरू, चांगलं आहे? कसं आहे परत कर. <laughs> तर सगळ्यांचा खाऊन झालेला आहे आणि आता मी खाणार आहे. मस्त झाला एकदम. आरू आवडला ना बाळा नक्की?
अजून
तर चला आता मला पण हलवा खायचा आहे. तर सगळ्यांचं झालंय खाऊन. आणि काय म्हणत होते मी, हां तर ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की नक्की कमेंट करून सांगत जा. काही वाटलं तर ते सुद्धा सजेस्ट करत जा. आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, खूप जास्त छान असणार आहे उद्याचा सुद्धा व्हिडिओ. तर प्लीज उद्याचा व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. आणि
किचन मध्ये जाऊ, जाओ जाओ किचन मध्ये जावा.
ठेवतो आम्ही आदू.
मी बॅट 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 बॉल खेळतोय. माझ्या मुलं चालू. बाबा.
काय रे, हात नाही पुरत, दे मम्मा ठेवती ते. अहो त्याला पाहिजे नाही हो अजून.
आहे आहे इथं माझ्यापाशी आहे ना. अरे इथं राहिलं त्याचं.
हळू जा हळू जा हळू जा.
बाबा, मला केली पाहिजे.
तर ठीक आहे चालेल चला. तर ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता खूप छान झालेलं सूप आणि मंचुरियन सुद्धा.
थांबा.
तर ठीक आहे, आता मी सुद्धा हलवा खाते आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर चला आता खूप जास्त झोप सुद्धा आली आहे, भांडी घासायची अजून. आता पटकन हलवा फिनिश करते आणि आदुडी एक एक प्रत्येकाचा बाऊल आणून ठेवतोय, एक एक वाटी आणून ठेवतोय तो बेसिनमध्ये. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ मग इथेच संपवते. अजून एडिटिंगला बसायचं आहे. आता हा व्हिडिओ संपल्यानंतर ना मग लगेचच एडिटिंग करून घेणार आणि मग भांडी घासणार, तोपर्यंत व्हिडिओ सेव्ह होईल आणि त्यानंतर ना मग अपलोड करणार आणि मग झोपणार. तर व्हिडिओ शूट करणं आणि फक्त शूट करून टाकणं एवढं सोपं नसतं, खूप त्याच्या मागे मेहनत असते. तर प्लीज व्हिडिओ संपूर्ण पाहत जा आणि कसं वाटतोय, आवडतोय नाही आवडतोय किंवा काहीही असेल तुमचे प्रश्न ते प्लीज नक्की कमेंट करून सांगत जा. कारण की व्ह्यूज खूप छान येतात पण कमेंट म्हणावे अशा येत नाही जास्त. तर कमेंट करून सुद्धा सांगत जा, म्हणजे कसं थोडंसं मला सुद्धा समजेल की नक्की अजून काय चेंजेस केले पाहिजे किंवा कसा व्हिडिओ हवा किंवा तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की त्यात काहीतरी चेंजेस हवेत ते सुद्धा सांगत जा. तर ठीक आहे चालेल चला मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.